मकर रास. मकर राशीसाठी हा सप्ताह आत्मविश्वासाने परिपूर्ण असा जाणार आहे. आपल्या आत्मविश्वासामध्ये आणि मनोबलामध्ये कमालीची वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. सोबतच ह्या सप्ताहामध्ये आपण करत असलेल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशच मिळण्याची दाट शक्यता आहे आणि सर्व प्रकारची शुभ फळेही तुम्हाला मिळतील. राजकीय क्षेत्रामध्ये जे कोणी व्यक्ती असतील त्यांच्या सामाजिक क्षेत्रामध्ये प्रत पदप्रतिष्ठा वाढेल आणि आपल्याला मानसन्मानामध्येही वाढ झाल्याचे दिसून येईल. आपल्या घरामध्ये एखादे वाहन खरेदी करण्याच्या विचारात तुम्ही असाल तर नक्कीच खरेदी कराल आणि त्यामुळे आपल्या घरात आनंद पसरेल. सगळे आपल्यावर खूप प्रसन्न असतील. आपण केलेल्या प्रत्येक कामामधून आपल्याला उत्तम धनप्राप्ती मिळण्याची दाट शक्यता ह्या आठवड्यामध्ये दिसत आहे. सोबतच अचानकपणे आपल्याला धनलाभ पण मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपण अगदी दंगच राहाल. आपल्याला सुखाचा धक्काच बसेल. आपण बऱ्याच दिवसांपासून एखादे तुमचे घर, स्वप्नातले घर जर खरेदी करण्याच्या विचारात असाल तर नक्कीच खरेदी करू शकाल, कारण आत्ताचे योग अगदी जुळून आलेले आहेत. आपण सामाजिक कार्य करण्यामध्ये नेहमी अग्रेसर असतात आणि त्यामुळे आपली लौकिकता सध्या तरी वाढण्याची शक्यता दिसत आहे. आपल्या घरामध्ये अतिशय शुभ घटना घडतील आणि त्यामुळे आपण खूप प्रसन्न असाल. सोबतच आपल्या घरामध्ये खूप चांगल्या प्रकारची सकारात्मक एक सकारात्मक ऊर्जा सगळीकडे वावरत असल्याचे तुम्हाला दिसून येईल किंवा जाणवेल. आपल्या वडिलोपार्जित मालमत्तेमधून तुम्हाला धन व संपत्ती लाभणार आहे, तरी याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्यावा. आपल्या घरामध्ये आपले परिवार सर्व प्रकारे ह्या आठवड्यामध्ये संतुष्ट राहण्याची शक्यता आहे. सोबतच आपल्या जोडीदाराकडून आपल्याला पूर्णपणे साथ मिळेल आणि सोबतच आपल्या संततीकडूनही आपल्याला एखादी आनंदी वार्ता समजेल. आपल्या कोणत्याही कार्यामध्ये आपल्या ओळखीच्या व्यक्तींकडून आपल्याला फायदाच होईल आणि ते आपल्याला मदतच करतील. जर आपण कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तर आपले आपल्या पार्टनरबद्दलचे प्रेम वाढीस लागेल, एकमेकांबद्दल विश्वास वाढेल आणि जे कोणी विवाह इच्छुक असतील तर त्यांनी विवाहासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर नक्कीच विवाह जुळण्याची शक्यता आहे. फक्त प्रयत्न करणे तुम्ही सोडू नका, एक प्रकारचे सकारात्मक परिणामच तुम्हाला मिळतील. व्यावसायिक वर्गाला हा सप्ताह भरपूर शुभफळे देणारा असा जाणार आहे. म्हणजे आपण ह्या सप्ताहामध्ये धनवान होण्याचे योग आहेत, तरी याचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या. आपण भागीदारीमध्ये व्यवसाय करत असाल तर इथेही आपल्याला पाहिजे तसे लाभ मिळण्याची शक्यता आहे. सोबतच आर्थिक दृष्टिकोनातून हा सप्ताह उत्तम स्वरूपाचा आहे आणि सर्व विरोधकांवर उत्तम रीतीने तुम्ही मातही कराल. लाभ मिळवण्यामध्ये तुम्ही ह्या सप्ताहामध्ये सफल राहाल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्यावर सोपविलेले काम आपण अगदी वेळेवर पूर्ण कराल. सोबतच वरिष्ठ अधिकारी मंडळी आपले भरभरून कौतुक करतील, तरी आपण थोडेसे कृतज्ञ राहण्याचा प्रयत्न करा. तरुण वर्गाला आपल्या डोक्यांमधील नवीन कल्पनांना पंख मिळाल्यासारखे वाटेल.
आणि अगदी तुमच्यासोबत तसेच घडणार आहे. आपल्याला आपल्या कल्पना साकार करण्यासाठी नवीन संधी प्राप्त होणार आहेत, तरी आपण याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. महिला वर्गाला ह्या सप्ताहामध्ये उत्तम आरोग्य आणि मनशांती लाभणार आहे. आपल्याला मानसिक स्वास्थ्य भरपूर प्रमाणामध्ये वाढेल आणि त्यामुळे आपण कोणतेही कार्य अगदी मन लावून पूर्ण कराल. ज्या कोणी महिला काम करत असतील, नोकरी करत असतील तर त्यांनाही त्यांच्या कामाच्या ठिकाणी त्यांचे भरू भरभरून कौतुक होईल आणि त्यामुळे आपल्या आत्मविश्वासामध्येही वाढ होईल आणि आपण कोणतेही कार्य करताना आपल्या प्रतिष्ठेचा विचार करूनच कोणतेही कार्य कराल आणि अगदी मन लावून भरपूर प्रयत्न कष्ट तुम्ही कराल. विद्यार्थी वर्गाला हा सप्ताह खूप उत्साहाचा असा जाणार आहे. अभ्यासाच्या ठिकाणी किंवा आपण जेथे राहता तेथे काही प्रमाणामध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे, परंतु आपल्या बुद्धिचातुर्याने आपण त्याच्यावरही मात कराल आणि आपले मन स्थिर करण्याचा प्रयत्न कराल. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांना हवे तसे परिणाम मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे ते अतिप्रसन्न राहतील. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा सप्ताह उत्तम आरोग्य देणारा असा जाणार आहे, कारण आपले मन अगदी प्रसन्न राहणार आहे आणि त्यामुळे आपले आरोग्यही स्वस्थच असेल. आपण एखादे नवीन कार्य करण्याच्या जर विचारात असाल तर त्यामध्ये आपल्याला आपल्या घरच्यांची पूर्णपणे साथ मिळण्याची शक्यता आहे. सोबतच आपण एखादे आपले जे स्वप्न अपूर्ण राहिलेले होते बऱ्याच दिवसांपासून, तर तेही स्वप्न तुम्ही पूर्ण करण्याची शक्यता आहे किंवा पूर्ण करण्यासाठी भरपूर मेहनत कराल, प्रयत्न कराल आणि त्यामुळे तुम्हाला जी प्रसन्नता मिळेल त्या प्रसन्नतेची कोणत्याच गोष्टीशी बरोबरी होणार नाही. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्या राशीसाठी सर्व प्रकारची शुभफळेच घेऊन आलेला आहे. तर येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.